शेतकऱ्यांच्या समस्या सोडवा अन्यथा आंदोलन करू परशनजीत पाटील राज्य शासनाच्या वतीने कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी पाच हजार अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे त्यासाठी पात्र शेतकऱ्यांची यादी अकरा ऑगस्ट रोजी रविवारी घोषित करण्यात आली परंतु सदर अनुदान यादीमध्ये बहुतांश गावातील शेतकऱ्यांची नावे वगळण्यात आली आहेत शेतकरी पात्र असताना सुद्धा त्यांची नावे अनुदान यादीत आलेली नाहीत तसेच मागील वर्षीचा खरीप तथा रब्बीचा पीक विमा मंजूर असून सुद्धा अद्याप शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं नाही पंतप्रधान शेतकरी सन्मान योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना त्रुटी दाखवून डावलं जात आहे अशा विविध मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते परशनजीत पाटील तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सहसंपर्क प्रमुख दत्तात्रय पाटील यांनी आज सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पदाधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांसह हो जळगाव जाऊन कृषी अधिकारी यांना घेराव घालून विविध मागण्यासंदर्भात कृषी अधिकारी यांना जाब विचारला तसेच येणाऱ्या सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस शुक्रवारपर्यंत वरील समस्यांचा निपटारा न झाल्यास महाविकास आघाडीच्या वतीने आंदोलनाची हाक देण्यात आली आहे जामोदच्या कृषी विभागाच्या जा, कार्यालयामध्ये आम्ही आलो असता शेतकऱ्यांचे अनेक विषय या ठिकाणी प्रलंबित आहेत नाव घेतो म्हटलं तर खूप प्रचंड मोठा घोळ आहे परंतु चार विषय पहिला विषय आहे ई पीक पाणीचा ई पी पाणीमध्ये प्रचंड घोळ झालेला अनेक लोक पात्र असून त्याच्या ई पी पाणीमध्ये त्यांना अनुदान मिळालेलं नाही आहे जे शासनाने सोयाबीन आणि कपाशीला अनुदान जाहीर केलं ते ई पी पाणीचा त्यांच्याकडे आव्हान नसल्यामुळे ते त्यांचं नाव आलेलं नाही अनेक लोकांची ई पी पाणी झालेले नाही एक विषय आहे दुसरा पीक विम्याचा पीक विमा लोकांना दोन हजार तेवीस चोवीसचा खरीपाचा की रंबा रब्बीचा हे अजून माहीत नाही आहे त्याच्या प्रश्नात ते लोक सुटलेले आहेत तिसरा विषय आहे तुमच्या पी एम किसानचा पी एम किसानचे एकोणीसच्या एकोत्तरचे अनेक खाते त्यांनी बंद पडलेले आहेत एकोणीस जनताचे खाते घेणंच बंद केलेले आहेत तो एक फार मोठा विषय आहे आणि चौथा विषय आहे आपला चौथा अनुदानाच अनुदान झाला विषय असे तीन चार विषय आहेत या सर्व विषयाकरता ज्या तुमच्या तक्रारी असतील त्या तक्रारी खुर्शी सहायकाकडे द्या त्याची ओसी घ्या आणि त्यांना शुक्रवारपर्यंत साहेबांनी त्याला आपल्याला वेट मागितला आहे त्यांना आपण शुक्रवारपर्यंत वेळ दिलेली आहे शुक्रवारी आपण या ठिकाणी धर्मी आंदोलन ठेवलेलं आहे मोर्चा वगैरे हा करायचा नाही करायचं आपण नंतर ठरू धरणे आंदोलनामध्ये ते येऊन आपला विषयाचा निपटारा करतील अशी या ठिकाणी आपण तरी सर्व शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने आपलं येणाऱ्या शुक्रवारला या ठिकाणी यावं आणि आपले गाराणे मांडण्यासाठी या धरणी आंदोलन सहभागी व्हावं तत्च एक आवाहन शुक्रवारी आपण या कृषी विभागामध्ये जे काही आपण याचं धरणे आंदोलनाचा विषय निर्णय घेतलेला आहे त्याकरता या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी त्या धरणे आंदोलनामध्ये अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं की जेणेकरून या कृषी विभागावर फार मोठा एक दबाव निर्माण झाला पाहिजे म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व शेतकऱ्यांनी आणि पुढाऱ्यांनी आणि सर्व कार्यकर्त्यांनी याच्यामध्ये भाग घ्यावा अशा प्रकारचा एक शिवसेनेचा जिल्ह्याचा सहसंपर्क प्रमुख म्हणून आवाहन करतो आणि थांबतो